बघा, दोन साड्या आणि चार शर्ट यांची एकूण किंमत सोळाशे रुपये आहे. एवढ्याच रकमेत एक साडी आणि सहा शर्ट विकत घेता येऊ शकतात. जर एका व्यक्तीला बारा शर्ट घ्यायचे असल्यास त्याला किती रुपये लागतील असा संकीर्ण प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, कधी कधी प्रश्नामध्ये गेस, अनुमान काढणं शिका. जसं की आपण गृहीत धरू की साडीची किंमत साडीची किंमत समजा चारशे रुपये आणि या शर्टची किंमत शर्टची किंमत दोनशे रुपये आहे असे गेस करणं शिका. इथं दोन साड्या म्हणून दोन गुणीला चारशे, एकूण रक्कम आठशे रुपये आणि चार शर्ट म्हणून चार गुणीला दोनशे म्हणजे आठशे रुपये. हे आठशे आणि हे आठशे, दोन साड्या आणि चार शर्ट यांची किंमत सोळाशे. गणित आटपलं. आता डायरेक्ट उत्तराकडे जा, मधातल्या वाक्याचं काही घेणं देणं राहिलं नाही. एका व्यक्तीला बारा शर्ट घ्यायचे असल्यास त्याला किती रुपये लागतील? एखाद्या वेळेस मधातलं वाक्य काय म्हणते बघा. एवढ्याच रकमेत एक साडी आणि सहा शर्ट विकत घेता येऊ शकतात येऊ शकतात का बघा. एक साडी म्हणजे चारशे रुपये आणि सहा शर्ट, एका शर्टची किंमत किती हो? दोनशे. सहा शर्टची किंमत बाराशे. एवढ्याच रकमेत एक साडी आणि सहा शर्ट विकत घेता येऊ शकतात. आता एका व्यक्तीला बारा शर्ट विकत घ्यायचे, किती? बारा शर्ट. एका शर्टची किंमत आहे दोनशे रुपये, म्हणून हा गुणाकार बारा दोन्ही चोवीसशे रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. गेस करणं, अनुमान बांधणं शिका. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर चोवीसशे रुपये पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.